की Daddy आले की लोकांना म्हणजे काही तर लोकांना कुणाच्या अडचणी असतील, कुणाचं काय बाबा, कुणाचं ऑपरेशन असेल, कुणाचं काय असेल, कुणाचं काय असेल, अनेक गोष्टी त्यांच्याकडे मांडल्या की ते लोक ते सॉल्व करतात.
हां हां हां, सॉल्व करा आपल्या मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये आम्ही म्हणू शकत नाही फेमस आहे, परंतु पहिल्या 5 देवीमध्ये ह्या देवीची गणना केली जाते.
हां. आणि नवसाला पावणारी देवी म्हणून आहे.
नवसाला पावणारी देवी नाही प्रख्यात आहे. जो तो आपली मन्नत पुरी झाली का येतो आपला काही तर देऊन जाणार.
हां हां, देऊन जाणार. वा वा. नमस्कार मित्रांनो, मी दिलीप मिरगल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता आहे भायखळा परिसरामध्ये आणि भायखळा परिसरामधली किंवा मुंबईमध्ये अशी फेमस देवी म्हणून ओळखणारी भायखळ्याची म्हणजे दगडी चाळची आई माऊली, ती पाहण्यासाठी मी इकडे खास आलो आहे मित्रांनो. तर तुम्हाला देखील इकडे यायचं असेल मित्रांनो तर तुम्हाला जवळचं स्टेशन जे आहे ते भायखळा वेस्टला यायचं आहे आणि हार्डली वॉकेबल डिस्टन्स आहे. मग सेंट्रल रेल्वेचं भायखळा वेस्ट आहे आणि वेस्टर्न लाईनचं महालक्ष्मी स्टेशन आहे, तिथून पण तुम्ही चालत येऊ शकता. कोणाला पण विचार दगडी चाळ फेमस आहे वगैरे, कारण का ती दगडी चाळची देवीसाठी पण फेमस आहे आणि तुम्हाला माहितीच आहे Daddy साठी पण फेमस आहे. तर मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊया आणि यावर्षी त्यांचं डेकोरेशन पण पाहण्याचा प्रयत्न करूया, कशा पद्धतीने देवी दिसते ती पण बघूया, त्यांचं डेकोरेशन बघूया आणि आपण थोडं Daddy बद्दल इन्फॉर्मेशन मिळते का ती पण बघूया आणि पुन्हा मी दगडी चाळ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार ह्या व्हिडिओमधून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. त्याचा ओट्या वगैरे आहेत. तर मित्रांनो, हा गेट आहे, बघू शकता, खूप मस्त गेट आहे. त्यांचं डेकोरेशन जसं बोललं ना, खूप भारी डेकोरेशन असतं. हा मेन गेट आहे, बरेच लोक पूर्ण डेकोरेशन आहे. नॉर्मल दिवशी असं नसणार. बघा, बघू शकता, खूप मस्त गेट आहे. स्वस्तिक आहे, ओम आहे आणि इथे समोर बघा लिहिलं आहे दगडी चाळ. पूर्ण लाल कार्पेट टाकलेलं आहे खाली. आतमध्ये जाऊया, बऱ्यापैकी गर्दी आहे इकडे, बघू शकता इकडे. तर मित्रांनो, बस गेटमधून आतमध्ये बघा, इथे बाहेर चप्पल वगैरे काढायची आणि देवी आहे त्या ह्या पटांगणामध्ये पण तिकडे. आणि ह्या साईडला जे आहे तुम्हाला मी दाखवतो पहिल्यांदा, इथे आतमध्ये मंदिर पण आहे छानपैकी, इकडे मंदिर आहे ते पण बघूया. तर इथे मित्रांनो, हे मंदिराच्या इथे असं तोरण वगैरे बनवतात, हे बघा इकडे बघू शकता. आणि हे आहे मंदिर आहे, खूप मस्त मोठं मंदिर आहे, मला व्यवस्थित दाखवतो. इथे बसायला वगैरे व्यवस्थित आहे, बरेच लोक इकडे येतात वगैरे. एकदम इथे आल्यावर तेव्हा पक्षाबिक्षांचा आवाज पण येतो मस्तपैकी. आणि हे बघा अशा पद्धतीने मंदिर आहे. इथे खाली नंदी आहे.
इथे नंदी आहे ह्या साईडला. इथे हे बघा गाई आहे इकडे बघा, नंदी बघू शकता. ह्या साईडला हे बघा, हे हनुमानांचं आहे छोटंसं मंदिर. हे बघा, तिथे लहान मुलं बघा गायला पकडतात वगैरे तिथे. Hi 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 Chhotu, hi Chhotu, hi Chhotu hi केला. इथे बघा हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, बघू शकता. मस्त मुकुट वगैरे खूप चांदीचं. आणि मेन मंदिर जे आहे ते तुम्हाला दाखवतं इथे आतमध्ये बघू शकता. हा मस्तपैकी गेट आहे आणि हा आतमध्ये असं मंदिर आहे इथे बघू शकता. पूर्ण मस्त मंदिर आहे इकडे बघू शकता, खूप सॉलिड आहे. तिकडे देवी माऊलीचं पण आहे या साईडला, पण शंकर भगवानचं आहे. आणि इथे खाली पिंड आहे, पिंड आणि नागोबा आहे. आणि तुम्हाला मी इथे आणखी एक खास गोष्ट बघितली ती म्हणजे माहिती आहे का मित्रांनो, इथे ना हे बघा आतमध्ये ना अशी गाय पण आहे बघा, इकडे बघू शकता. इथे बघू शकता हे गाय आहे, हे एक आहे आणि इथे आणखीन गाय आहे, दोन गाय आहेत इथे बघू शकता. असतात नेहमी असतात असं गोठा आहे इथे एवढ्या भागामध्येच. हे बघा असं पूर्ण मंदिर आहे वगैरे. आता मित्रांनो ॲक्च्युली ना हे मंदिर आहे ना ॲक्च्युली या बघा ही वरची ही बिल्डिंग आहे ना, हे इकडे ते Daddy वगैरे राहतात इकडे या साईडला. तर मित्रांनो मंदिराच्या पाठीमागे ना बघा यांचं असं ऑफिस पण आहे. हे इकडे बरोबर मंदिराच्या पाठीमागे ऑफिस आहे. आणि जी देवी जी बसली ती त्या साईडला बसली, हे तुम्हाला दाखवतो. आणि ह्या बिल्डिंगमध्येच हे लोक वरती राहतात वगैरे, Daddy आणि त्यांची फॅमिली वगैरे. आपण आता पुढे जाऊया आणि ते पूर्ण हे पाहण्याचा प्रयत्न करूया, कसं डेकोरेशन कशा पद्धतीने देवी आहे ते. हे बघू शकता हे पूर्ण डेकोरेशन आहे. आता खाली मस्त रेड कलरचा कार्पेट आहे, इथे थोडासा स्पेस वगैरे आहे इकडे. आणि गर्दी तुम्हाला दाखवतो, खूप भरपूर गर्दी असते इकडे बघू शकता. यावेळी यांचं डेकोरेशन समथिंग डिफरंट आहे बघा, किती मस्त डेकोरेशन आहे. पूर्ण बाहेरचं आहे, मला व्यवस्थित दाखवतो. आणि फार्म वगैरे बनवत ना किती मस्त बनवलं बघा, एक नंबर. पूर्ण नक्षीकाम केलं आहे आजूबाजूला, छान बनवले. गेल्या वर्षीचं वेगळं होतं, या वर्षीचं वेगळं आहे. असं देवीच्या इकडे जाण्यासाठी इकडे आहे. आणि घुमट वगैरे मोठा केला आहे, पूर्ण मोठा बनवलं बघा किती मस्त पैकी. इकडे मस्त इथे पाया वगैरे पडायचं देवाच्या, आणि इकडे तुम्ही फोटो वगैरे घेऊ शकता वगैरे. त्या साईडला पण एक मंदिर आहे, ते पण तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, आपण आलो होतो दगडी चाळीमध्ये आणि तिथले कमिटी मेंबर वगैरे आहेत, त्यांच्याबद्दल थोडे ह्या सणाबद्दल आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर सर्वप्रथम दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तुमचं नाव जरा कसं सांगू शकता काय?
मी विनायक करावडे,
विजय करावडे.
Navratri Utsav मंडळाचा अध्यक्ष आहे.
अच्छा अच्छा. तर तुमच्या ह्या Navratri उत्सवाबद्दल जरा सांगा ना दोन शब्द वगैरे.
हे Navratri उत्सव आमचा जो गेली 50 वर्ष गेली जी 50 वर्ष चालतोय, हा 51 वर्ष आहे.
अच्छा अच्छा.
आणि प्रत्येक वर्षी हा जो उत्सव चालतो त्याचं सर्व म्हणजे
श्रेय.
श्रेय, हे सर्व श्रेय अरुणभाई गवळी आमचे सर्वांचे आमचे Daddy ह्यांचे उदार अंतःकरणापासून हा उत्सव चालू झालेला आहे.
हां, आपल्या डॅडींना अच्छा. अच्छा,
आणि इथे उत्सव चालू करताना आमचं मंडळ सक्षम आहे. मंडळामध्ये अनेक कार्यकर्ते सक्षम आहेत आणि त्या मंडळाच्या कार्यकर्ते डॅडींचा विश्वास आहे, डॅडींचे सर्व कुटुंबांचा विश्वास आहे आणि हे अशा प्रकारे चाललेलं आहे.
विश्वास आहे. हां, गेल्या वर्षी Daddy आलेले, यावर्षी पण येणार काय Daddy?
नाही, गेल्या वर्षी Daddy आले होते, कारण का 50 वर्ष होतं, त्यामुळे ते डॅडीनी देवीनीच डॅडींना बोलून आणलं, त्यामुळे ते आलेले आहे.
अच्छा, हे केलं. हो हो. हां
आणि ह्या वर्षी 51 वर्ष आहे आणि तसं Daddy तर येणारच आहेत, तो भाग वेगळा, पण येणारच आहे, पण त्याला थोडा लेट येणार आहेत.
हां. अच्छा अच्छा. हां हां. कारण का Daddy जेव्हा येतात तर इकडच्या म्हणजे ग्रामस्थांचा उत्साह खूप म्हणजे द्विगुणित असतो, म्हणजे जास्तच असतो, बरोबर?
Daddy ज्या वेळेला येतात, ग्रामस्थ दगडी चाळीतली ग्रामस्थ, आजूबाजूचे सर्वजण हे अगदी प्रफुल्लित असतात.
हां हां हां.
त्यांना सगळ्यांना असं वाटतं की Daddy कधी येतील, त्यांचा स्वभाव प्रेमळ आणि जसं जसं बाहेर ज्यांची त्यांची अफवा आहे तसं ते नाहीच आहे.
अच्छा. तुम्ही आता बोलला ते सगळे प्रफुल्लित असतात वगैरे, म्हणजे त्याचं माझं कारण काय, म्हणजे काय?
प्रफुल्लित असतात पण Daddy प्रफुल्लित असतात म्हणजे असं हॅपी म्हणजे कसं की Daddy आले की लोकांना म्हणजे काही लोकांना कुणाच्या अडचणी असतील, कुणाचं काय बाबा, कुणाचं ऑपरेशन असेल, कुणाचं काय असेल, कुणाचं काय असेल, अनेक गोष्टी त्यांच्याकडे मांडल्या की ते लोक ते सॉल्व करतात
हां हां. म्हणजे इकडे तुम्ही लोक एकदम हॅप्पी असं आनंद असं, त्याचं कारण काय? हां हां हां. सॉल्व करतात. म्हणजे ते पूर्ण चाळीतल्या लोकांना म्हणजे त्यांनी भरपूर सपोर्ट केला अगोदरपासून आणि आता देखील करतात असं म्हणायचं आहे ना?
भरपूर. हो हो हो, आता देखील करतात, याच्या अगोदर पण केलेलं आहे आणि सगळं काय केलेलं आहे.
हां हां, सगळं करतात वगैरे.
आणि त्यांचे भाऊ आहेत ते पणही करतात.
ते पण करतात. आता Daddy मला वाटतं त्या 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 बिल्डिंगमध्ये राहतात ना, त्या समोरच्या बिल्डिंगमध्ये, तिकडे आपल्या मंदिराच्या वरती वगैरे.
हो, तिथं आहे मध्ये. येस,
हां, ते मंदिर वगैरे त्यांनीच बनवलं का ते मंदिर वगैरे?
हो, ते मंदिर शंभू महादेवाचं मंदिर बनवलेलं आहे आणि शंभू महादेवाचे जे भक्त आहेत म्हणून आम्ही बोलताना शंभू शंभू जय शंभू म्हणतो.
हां हां हां, बघतायत. जय शंभू बोलतात.
जय शंभू.
Okay okay, thank you so much. तुम्ही ॲक्च्युली व्हॅल्युएबल टाईम दिला आणि माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
हां, तर मित्रांनो हे होते आपले काका, त्यांनी मस्तपैकी इन्फॉर्मेशन दिली. म्हणजे जसं त्यांनी सांगितलं की बाहेर किती पण अफवा असतात, पण इकडच्या लोकांमध्ये किती म्हणजे त्यांच्याबद्दल हे मध्ये काही आपुलकी वगैरे आणि छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ते लोक म्हणजे ते Daddy वगैरे त्यांना हेल्प करतात. आणि ही त्यांची ही देवी वगैरे. आणि त्या देवीबद्दल मला विचारते, हे पूर्ण सोनं वगैरे खरं सोनं असतं ना?
देवीच्या अंगावरती जे सोनं आहे ते आज किती वर्षापासूनचं सोनं आहे, त्याच्यामध्ये कोणी ज्याचं नवस दिलेलं असेल त्याचं सोनं आहे, कोणाची मन्नत पुरी झाली असेल त्याचं सोनं आहे.
अच्छा अच्छा. हां हां
आणि सगळं सोनं डॅडीनी, डॅडींच्या बंधुवर्गांनी, मंडळाने, सगळ्यांनी मिळून ते हे केलेलं आहे.
हां. मला वाटतं आपल्या मुंबईमध्ये मला वाटतं ही सगळ्यात फेमस हीच देवी आहे ना आपल्या मुंबईमध्ये?
मुंबईमध्ये आम्ही म्हणू शकत नाही फेमस आहे, परंतु पहिल्या 5 देवीमध्ये ह्या देवीची गणना केली जाते.
हां. आणि नवसाला पावणारी देवी म्हणून आहे.
नवसाला पावणार देवी नाही प्रख्यात आहे. जो तो आपली मन्नत पुरी झाली का येतो आपला काही तर देऊन जाणार.
हां हां, देऊन जाणार. वा वा. तर मित्रांनो ही आहे आपली दगडी चाळची आई माऊली. तुम्हाला जसं बोलल्याप्रमाणे जर इथे यायचं जर असेल तुम्हाला या देवीचं दर्शन घ्यायला तर जवळचं स्टेशन आहे तुम्हाला भायखळ्याला वेस्टला यायचं आहे, खाली वॉकेबल डिस्टन्सवरती आहे. आणि वेस्टर्न लाईनचं रेल्वे स्टेशन आहे महालक्ष्मी स्टेशन, तिथून पण वॉकेबल डिस्टन्सवरती आहे. दगडी चाळ कोणा पण विचारा, खूप मस्त आहे वगैरे. आणि इकडचे सगळे लोक जे आहेत ते पण खूप प्रेमळ वगैरे. बघू शकता बऱ्यापैकी भरपूर गर्दी आहे. बघू शकता किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे. आणि यांचं मस्त मकर आहे. तर काका thank you so much तुमचा व्हॅल्युएबल टाईम दिल्याबद्दल. Thank you so much. तर मित्रांनो बघा हे देवी वगैरे ह्या साईडला हे पूर्ण मंडप असतं आणि ह्या साईडला पूर्ण इथे इकडे गरबा वगैरे होतो. रात्रीनंतर गरबा होतो. आज मला वाटतं 12 वाजेपर्यंत गरबा चालू वगैरे असणार आहे. हे बघू शकता अशा पद्धतीने आहे. तर मित्रांनो ही जी देवी आहे ना समोर, ही मेन देवी आहे. आणि इथे हे बघा ही पूजेची देवी आहे. आणि जर कोणाचा नवस वगैरे जर असेल ना तर बघा इथे फेडतात वगैरे. बघा ऑलरेडी नारळ वगैरे आहे तिथे बघू शकता. अशा पद्धतीने ह्या छोट्या देवीसमोर असे आहेत. आणि हे लोक खूप म्हणजे हे आहेत कोऑपरेटिव्ह वगैरे, असे फोटो बिटो बघा अशी. आता हे लोक जे येतात ना अशी ओटी वगैरे ते बघा अशी ठेवली जाते प्रॉपर प्रॉपर ओटी वगैरे ठेवतात. आणि देवीची वेणी वगैरे किंवा प्रसाद वगैरे देतात त्यांना परत. वा किती मस्त आहे, छान आहे. लहान मुलांना वगैरे फोटो बिटो काढायला देतात परमिशन. ते एक यांचं मला चांगलं आवडलं.
हे पोलीस बंदोबस्त पण बघू शकता, इकडे भरपूर पोलीस बंदोबस्त वगैरे, आपले पोलीस बांधव आपले सगळीकडेच आहे. ह्या साईडला पण बघू शकता, कारण का गर्दी भरपूर असल्यामुळे इकडे पोलिसांचा पहारा वगैरे पण असतो इकडे. तर मित्रांनो, आपण आलो होतो दगडी चाळमध्ये आणि आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला की दगडी चाळची आई माऊली कशा पद्धतीने दिसते वगैरे आणि आणखी आजूबाजूचा पूर्ण दगडी चाळ दाखवण्याचा प्रयत्न केला आणि भरपूर जेवढी माहिती मिळेल ती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला. माझी व्हिडिओ जर खरोखर तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच आणखी एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या.